त्या बाबतीत अशी गोष्ट घडलेली आहे की ती अं, चाऱ्यासाठी ग- म्हणजे डोंगरावर जायची.
हा.
म्हणजे त्यांच्या म्हणजे तरुण होती त्या टायमाला, म्हणजे दिवसा दिवसा हा दिवसा जायची.
रात्रीच्या टायमाला की असं दिवस दिवसात दुपारी? हम्म.
आणि वरती अं, गवत वगैरे चा- झाल्यावरती तिला जर उचलायला कोण नसलं तर अचानक ती नाव घ्यायची, अचानक मुली डोले डोके व्हायची, फक्त हात लावायचा ऑटोमॅटिक
हा. म्हणजे आपण फक्त असं उचलण्याचंही करायचं, ऍक्शन करायचं.
ऍक्शन करायची फक्त ऑटोमॅटिक. तिचा तो अनुभव ती सांगते. दुसरा एक तिचा अनुभव असा की ती आमचा वाडा आहे वरती पुढे जंगलातच आहे, तिथे तिला असं संध्याकाळचं सात ते आठ वाजलं, म्हणजे सात वाजलं म्हणजे असं दिसायचं कमी थोडं दिसत होतं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या फरकात ती तिथं बसली आणि त्याच्या पुढच्या आंब्याखाली एक जखीन बसली.
हम्म.
म्हणजे मी डायरेक्ट नाव घेतो.
दुपारी?
नाही, संध्याकाळचं एक सात म्हणजे जसं अंधुक अं, प्रकाश होता.
संध्याकाळची. ओके. हम्म, हम्म.
आणि त्या उतेकर म्हणून अं, आमच्या इथला माणूस आहे, त्याच्या तिथं आंबा आहे, त्या आंब्याखाली ती बसली, कम्प्लीट बसली.
हम्म.
आणि ती गावातल्या बाईच्या रूपाने बसली.
ओके.
गावाच्या हिला आजीला काय वाटलं ती येते म्हणून आजी थांबली.
हा.
आजी थांबली, ती ती आजीकडे बघ, आजी तिच्याकडे बघ, बघता बघता आजीला ती काय म्हणते, तू का थांबलीस, मी जखीन आहे.
हो.
पण आजी काय रानातली असल्यामुळे शेतकरी माणूस भेटच नाही.
भेट नाही.
तू का थांबलीस, मी जखीन आहे.
हम्म.
आणि आजी म्हणली जखीन आहेस मग मी जातो. ती म्हणजे अशी अं, पन्नास साठ फूट लांब होती, जखीने मी जातो, तिला तेवढी बोलली आणि निघून आली.
हा. भरपूर डेअरिंग पहिल्याच्या माणसांमध्ये.
हम्म.
आताची माणसं अशी थांबतील?
नाही नाही, आताची माणसं नाही थांबणार. पहिले आता ह्या टायमाला रानात राहायचे, गोटे वगैरे श- म्हणजे गुरे वगैरे गाई धारा बिरा काढा रानात गोट्या असायच्या जंगलामध्ये, तिथंच राहायचे ना.
हा. हम्म.
असं बाकडं करून ते झोपायचे, सकाळ तिथे परत करायचे, परत तिथे.
वरतीच राहायचं. अजून आठवा.
नाही आता आठवण काय
<laughs> असतील तुमच्याकडे भरपूर
नाही भरपूर.
अनुभव. अनुभव.
एकदा कामावून येत होतो मी, कामावून येत होतो असताना ह्या रो डांबरी रोडला
हा. हम्म.
अचानक अं, डुक्कर म्हणून आला, म्हणा हे झालंय, ते डुक्कर आला गाडीला, डुक्कर आला म्हणा धडाका दिला, असं एवढं हे झालं, मी पडलो, पण तो डुक्कर पण दिसला नाही.
डुकर अडवा. हम्म. हम्म.
माझ्या मागचा माणूस पण पडला आणि मी पण पडलो, पण आम्हाला लागलं नाही.
मग ती जागा प- अशी काय शापित वगैरे आहे का?
शापित आहे ती, तिथे दोन तीन मर्डर म्हणजे ऍक्सिडेंट होऊन माणसं मेलेली आहेत.
शापित जागा मेलेली आहेत. मग म्हणजे तुमचा पण ऍक्सिडेंट असं करत होते?
हा, धडाकला तर मला दिसतोय, मी पडलो, पण लागलं नाही गाडीला, काय नाही झालं, मी गाडी उचलून उभी केली आणि तो न- म्हणजे दिसलाच नाही म्हणा.
हम्म. पण नंतर गायब झाला. हा. हम्म.
ओके.
अशी गोष्ट झालेली म्हणजे मी ती आता दोन वर्षापूर्वी.
अशा गावामध्ये शापित किंवा आपल्या असं ना दैवी स्थान की तिथे आपण ऐकायचे की लोक की आपण तिथे एक दिवस.
आता मी स्वतः मी स्वतः कोणाला जखीन लागली तर उतरतो स्वतः मी, कारण किती असे लोक आहेत गावातली आमच्या की त्यांच्या जखमी मी उतरल्या.
हा. हा का? हम्म.
उतरल्या म्हणजे काय नाही, औषध असतं आमच्याकडे, ते औषध धरायचं असं कानाला लावायचं, कानाला लावलं ते ऑटोमॅटिक नाव सांगते कुणाच्या, म्हणजे जे माहीत माणूस आहे ना तिचं नाव अचानक सांगते.
हम्म. हा हा हा.
असं दोघे चौघींचे मी उतरलेले स्वतः होईल गावामध्ये.
गावामध्ये.
म्हणजे मी धरलं ना औषध,
मग तुम्ही असं काय ते ते तुम्ही शिकलायत की
नाही नाही आमचं चुलतं यायचं, त्यांनी मला दाखवलं तर मी जखीन आली की मला बोलवतात, गेलो की मी गेलो की मी डायरेक्ट बोलतो.
त्यांनी तुम्हाला एक?
आणि तिचं त्याचं लक्षण काय करायचं आहे की ती गेली कसं समजायचं की ती घरामध्ये बाई असली ना की तिच्या तिला औषध मी धरलं, औषध धरलं की ती ओरडते जोरात, ओरडते जोरात जातो जातो म्हणून नाव म्हणा कुणाचं जरी माहीत असली ती जखीन झालेली असते तिचं नाव सांगते ती, नाव सांगितलं जातो म्हणजे ते जायचं कसं समजायचं की एक तांब्या भरलेला घ्यायचा, पाण्याचा तांब्या, आणि तो उंबरठ्यावरती ठेवायचा.
हा. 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 ओके. बर. हम्म. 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 ओके.
ऍक्च्युली ती जखीन जाते ना जी बाई, ती उठते बाई, औषध धरलं जा म्हणल्यावर ती जातो म्हणली, औषध तिचं सण सण होत नाही तिला, ती म्हणली मी जातो जातो तर जाणार कशी, तर एक तांब्या ठेवायचा उंबरठ्यावरती, तांब्या ठेवला की ती येणार, तिला म्हणायचं हा तांब्याला पाय लावून जा, आम्हाला समजणार कसं, ती ऍक्च्युली उठणार आणि तांब्याला लात नाही कधी मारत ती जखीन, उंबरठ्याला थाप मारते, तो उंबरठ्याला एवढी लात मारते की तांब्या उडून बाहेर जातो पाण्यात भरलेला.
हम्म. हम्म. उंबरठ्यावर. हा. हा. एवढी ताकद असते.
हा ऍक्च्युली हे बघितलेले आणि आम्ही केलेल्या गोष्टी त्या.
म्हणून तर तुम्हाला चांगल्या माहित आहेत.
हा या स्वतः मी औषध देऊन केलेले आहेत.
आणि जर आपण काय बोलता ना कुणाला अशी लागण झाली वगैरे काय, ते अं, ते मग कसं समजायचं की आपण?
मग तेच तेच बोलतोय मी. मग ती एखादी एखादीला मशिरीची सोय असते, एखाद्या बाईला मशिरीची सोय असते, आणि मग ती जखीन होते, आणि जखीन झाल्यावर मग ती काय म्हणते मना मशिरी दे, मग आम्ही बोलणार तिला औषध धरलं की ती म्हणणार मला मशिरी दे, मग कसं ठेवू, मग इथं ठेवू, तरी पण तुला देणार मशिरी, पण तू जाताना हा पाया पायाचा तांब्या उलटूनच जायचं, ते तांब्याला कधी पाय घटाला पाय मारला होत नाही.
हम्म. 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 हम्म.
मग शास्त्राने म्हणता ना तुम्ही, तर जो तांब्या असतो तो घट, एक आपण कुठले पूजेला वगैरे घट भरतो, तो घट ना, तो घट जर उंबरठ्यावरती ठेवला तर ती बाय जखीन जाणारी तांब्याला पाय नाही, आपल्याला वाटलं तांब्याला मारते, पण ती उंबरठ्याला मारते आणि सटकन तांब्या पुढे जातो.
हम्म. घट. घड भरतो. हम्म. हम्म. उंबरठ्याला मारतो. आणि तुम्ही बघितलंय स्वतः?
स्वतः बघितलं आणि जाते लगेच बाई मोकळी, आमच्याशी बोलायला मोकळी.
मग ते परत येते का कधी?
नाही नाही परत नाही, परत नाही, मग दुसऱ्या बाईला जाते.
परत नाही येणार.
म्हणजे तिच्या त्या होसमध्ये समजा एखादी मेकअप करून जायत असली एखादा, आणि ती त्या तडाखा त्या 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 हा त्या टायमालाच भेटली तर ते एखादी मशिरी लावत बाहेर जायत असते.
हम्म. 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 नटून थटून वगैरे असा. म्हणजे या गोष्टी आप-
पूर्वी बायका संडास वगैरे नव्हत्या त्या बाहेर जायच्या, मग बाहेर जाताना मशीर लावत जायच्या, मग मशीर लावत त्या टायमात जर भेटली तर तिला ते पकडायचे, मग म्हणा मशीर येते, मग तिला मशिरी नेऊन बाहेर ठेवायची आपल्या पानामध्ये.
हा. हम्म. ओके ओके. हम्म. हम्म. हम्म.
ह्या माझ्या बाबतीत म्हणजे सत्य घटना माझ्या बाबतीत अनुभवलेल्या पण आहेत आणि घडलेल्या पण आहेत.
म्हणजे आणि तुम्ही त्या केलेल्या पण आहेत. आणि
आणि ह्याच्यावर विश्वास ज्यांनी नाही ठेवू, पण आमचा विश्वास आहे.
हा, ज्यांना ठेवायचं त्यांनी ठेवा, ज्यांना नाही ठेवायचं त्यांनी नाही ठेवलं तरी चालेल.
ठेवतील, नाही ठेवते तर नाही ठेवतील, पण ते अनुभव घेतलेला आम्ही आहे.
हा, सांगता.
Thank you.
Thank you. आणि अ, तुमच्याकडे बोलून असे नवीन नवीन गोष्टी आम्हाला माहीत पडल्यात आणि त्या आम्ही आमचे जे व्ह्युअर आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचू.
हा, नाही नाही पोचवा. आणि ह्या ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या जरी शिक्षण पुढे गेलं असलं तरी थोडं मागे यायलाच पाहिजे, मानल्याच पाहिजे.
आणि तुमचा धन्यवाद. हा. हो हो, नक्की नक्कीच मानलंच पाहिजे आपण त्या.
मग देवा विश्वास का ठेवता तुम्ही?
हा, जर देव आहे तर.
तुम्ही जर हे जर म्हणताय ना मानत नाही, तर मग देव आहे ना, देव दिसतो का?
हा, नाही.
मग आहे ना, देव दिसत नाही ना, मग आहे ना, हे तर म्हणता ना तुम्ही, मग या गोष्टी का नाही मानत?
हाय, देव आहे तर भूत आहे. हा, ते पण बरोबर आहे तुमचं.
हे दिसत नाहीत पण मानाय पाहिजे ना. ज्याच्या राशी होईल त्यालाच दिसतं, ते सगळ्यांना दिसत नाही.
हम्म. देव पण तसंच, ज्याला दिसायचं त्यालाच दिसणार, बाकीच्यांनी किती पूजा करा.
हा, ज्याच्या राशी होईल त्यालाच दिसतंय.
धन्यवाद आणि खूप खूप आभार तुमचे.